नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. निवडणुका म्हणजे लोकशाहीचा उत्सव आणि सध्या संपूर्ण भारतामध्ये हा लोकशाहीचा उत्सव साजरी होताना दिसून येत आहे. त्याच पद्धतीने या लोकशाहीचा उत्सव साजरी होत असताना, या लोकसभेच्या निवडणुका संपन्न होत असताना विविध भागामध्ये जाऊन जनतेचा कौल नेमकी काय आहे आणि जनतेच्या मनात नेमकी पंतप्रधानपदी कोण आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आज आपण अजंग मालेगाव तालुक्यातील अजंग गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांना काय वाटतं की भविष्यात आपल्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी कोण पाहिजे. दादा नमस्ते, प्रबंधभूमी आपलं स्वागत. आपलं नाव सांगा आणि काय वाटतं की राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
सर, मी प्रमोद आहिरे, राहणार अजंग, तालुका मालेगाव. आज इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाजवळ आज मी म्हणजे बाबासाहेबांनी जी घटना लिहिलेली आहे त्याला अनुसरून जे सरकार पाहिजे आहे त्या सरकारसाठी मी आज इथं बोलू शकतो की आज जे आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब जे आहेत त्यांनी जो देशाचा विकास जो केलेला आहे, देशाचा जो मान सन्मान त्यांनी जो अख्ख्या जगात मोठा केलेला आहे, त्या हिशोबाने जर पाहिलं तर आपले जे राहुल गांधी आहेत, राहुल गांधी त्यांच्या हिशोबाने खूपच कमी हे आहेत की ते कुठलाही विकास करण्याच्या ह्याच्यात सक्षम दिसत नाहीत. जे आज नरेंद्र मोदी साहेबांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत ते 100% भारताच्या दृष्टिकोनातून, पुढच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून खूपच योग्य घेतलेले आहेत. आणि मी तरी म्हणतो की नरेंद्र मोदी साहेबांना अजून पुन्हा 5 वर्ष नाही तर 10 वर्ष संधी दिली पाहिजे.
नक्कीच. धुळे लोकसभेचा विचार केला तर काय सांगू शकता, धुळे लोकसभामध्ये काय पसंत?
हा, धुळे लोकसभा मतदारसंघात आदरणीय भामरे साहेबांनी चांगलं कार्य केलेलं आहे. आहेत काही लोक त्यांच्यावर नाराज पण असतील. काय असतंय की 100 लोकांमध्ये 50 लोक नाराज असतील, 50 लोक खुश असतील, पण एकंदरीत पाहिल्यानंतर आज खाली BJPचा कोण उमेदवार आहे हे न पाहता फक्त मोदी साहेबांच्या हात बळकट केले पाहिजेत, या तत्वाचा आम्ही इथं हे करून चालतोय.
नक्कीच. या ठिकाणी तरुण देखील उपस्थित आहेत. दादा, आपण एक तरुण आहात. तरुण म्हणजे भारताचं भविष्य आहे. भारताचं भविष्य कसं असलं पाहिजे आणि कशा पद्धतीने आपला पुढील पंतप्रधान, पुढील देशाची रणनीती कशी असली पाहिजे?
फक्त मोदीशिवाय काही पर्याय नाही.
असा विषय आमचा आहे.
असं का वाटतं की मोदींशिवाय पर्याय नाही?
विषय काय, सगळं लोकांची इच्छा आहे, ते आपली इच्छा आहे, पण मोदी योग्य आहे हिशोबाने.
त्यांची काम करण्याची पद्धत किंवा विकासाचे मुद्दे कसे वाटतात?
एकदम मस्त आहे, काही टेन्शन नाही, एकदम काम पण एकदम बेस्ट, अतिउत्तम आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही आपल्याला.
आपल्या जे धुळे मतदारसंघाचे खासदार होते डॉक्टर सुभाष भामरे यांना परत तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे, काय सांगा?
फक्त विषय असा आहे, जे मोदींचं आहे ते बी आमचंच आहे, ते बाबासाहेब आमचेच आहे, काही टेन्शन नाही.
नक्कीच. या ठिकाणी आपण बघू शकतात विविध वयोगटातील बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. तरुण वर्ग असतील, मध्यमवर्गीय असतील व ज्येष्ठ नागरिक असतील, आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. बाबा, काय वाटतं तुम्हाला, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आणि कोण विकास करू शकतो?
आता विकासाच्या बद्दल बोलायचं तर म्हटलं तर काय, आता नरेंद्र मोदींनी ते फुकट धान्य वाटले गेले, याच्यावर लोक खुश झालेले आहेत. हां, आणि इकडचं धान्य बंद केलं. पगार काय आता 1500 रुपये पगार महिन्याला देऊ राहिले
कोणाला पगार मिळतोय?
या ज्येष्ठ नागरिकांना. आणि पण रोजगारांच्या बाबतीत काय विषय नाही, महागाईच्या बाबतीत तर काही विषय घेतलाच नाही.
बरोबर, महागाई जास्त वाटतं.
हां, महागाईच्या आता मेडिसिन काय आहे, गॅस काय आहे, डिझेल पेट्रोल काय आहे, याच्यावर काही विषय आहे का?
बरोबर. वाटतं आता.
त्याच्याबद्दल लोक सारे नाराज आहेत ना. मग याच्यामुळं मग काही नाराजी त्यांची दूर करायची असली तर काही महागाईवर नियंत्रण आणायला पाहिजे.
बरोबर. मग आता निवडणुकीमध्ये काय निर्णय घेणार आपण?
तो आता ज्याचा त्याचा विषय आहे,
नाही, आपला काय विचार आहे? आपला
आपला काय विषय आता मग मी तर सांगून राहिलो ना या रोजगारबद्दल, महागाईबद्दल. मग यांच्यानं जर महागाई कवर होत नसेल मग दुसरा आता तिसरा टप्पा कशी काय?
बरोबर. आता आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभा बच्छाव यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि डॉक्टर सुभाष भामरे यांना भाजपातर्फे उमेदवारी देणार आहेत. नेमकी आपण कोणाच्या बाजूने कौल देतात?
आता सुभाष भामरे खासदार आहे, एक दिवस तरी इथं आलाय का? आलाय का? काय समस्या आहे काय नाही विचारा का? मग कशी काय मतदान द्यायचं त्याला? हा विषय आहे.
आपण बघू शकतात,
आता अल्पसंख्या दलितांची, दलितांचे काय मान्य आहेत, मान्य किती असतील याचं सोडवण्याचं काम त्यांचं आहे ना. मग आले का ते?
नक्कीच आपण बघू शकतात संमिश्र प्रतिक्रिया या ठिकाणी बघावयास मिळत आहेत. नरेंद्र मोदी यांच्या कामावरती काही मंडळी खुश असली तरी या ठिकाणी काही व्यक्ती महागाई आणि रोजगारीच्या मुद्द्यांवरून या ठिकाणी नरेंद्र मोदींना या ठिकाणी संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. अजून आपल्याबरोबर अजून काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण प्रतिक्रिया करणार, चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, आपलं नाव काय?
सुनील बाबाजी आहिरे.
कोण आहे तुमच्या मनातला पंतप्रधान कोण आहे?
मनातला पंतप्रधान जो विकास करेल, जो नोकऱ्या, औद्योगिक विकास, शहरी विकास, ग्रामीण विकास, जनतेशी नाळ पाहिजे त्या खासदारची, तो खासदार तिथं जायला पाहिजे. आता सुभाष बाबा भामरे आमच्या इथं 10 वर्षापासून डायरेक्ट आमच्या आजंग वडेलच माहीत नाही त्यांना.
कोणत्या कोपऱ्याला आहे
त्यांना विचारा तुम्ही. आमचा जर गावगावचे एक प्रश्न घेऊन गेले होते एक व्यक्ती, तर त्यांनी विचारलं म्हणे वडेल गाव कुठे आहे म्हणे, हे सांगा म्हणे. आपल्या गावात तो निवडलेला माणूस 10 वर्षापासून त्या कार्य, तर तो आपल्या गावावर तो सदस्य लोकसभेत पाठवलेला माणूस जर असं सांगतो तर तो आपल्या गावाला काय उपयोगाचा. आम्हाला नरेंद्र मोदीला विरोध नाही आहे, पण आमचा जो खासदार आहे त्याला आम्ही 100% आमचा विरोध आहे ना.
नरेंद्र मोदी साहेबांना विरोध नाही, परंतु खासदारांना आपला विरोध आहे. मग पंतप्रधान कोण झालं पाहिजे? तुम्ही बोलले की अनेक लोक या ठिकाणी पंतप्रधान पदासाठी होऊ शकतात, ते लोक पुढे येत नाही, किंवा तुम्ही कोणाचं नाव सुचू शकता का?
नरेंद्र मोदी जरी झाले, नरेंद्र मोदी फक्त आता असा विषय आहे, खोटं बोलण्यात माहीर आहेत. 2 कोटी रोजगार आले का? आले का 2 कोटी रोजगार? सांगितलेलं होतं मागच्या पंचवार्षिकला 2 कोटी रोजगार देऊ, त्यानंतर तुम्हाला महागाई कमी करू. 100 रुपयाचं गॅस सिलेंडर दिलं, 1150 रुपयाला सिलेंडर भेटते. कोणी बोलतं का याच्याबद्दल? 60 रुपयाचं पेट्रोल होतं ते आज तुमचं 100 रुपयाला पेट्रोल झालं. कोणी बोलतं याच्यावर काही? महागाई दुनियाभरची वाढली, बेरोजगार तरुण आहे, त्याच्यातले कोणते तरुणांना तुम्ही सांगणार आहे यांना काही कामं नाही धामं नाही, कोणते का रोजगार आहे का? एका तरी मुलाला रोजगार लावण्याची क्षमता आहे का? खासदाराला गाव माहिती नाही तर रोजगार कुठून आणेल? खासदारानं आपला जो निवडून दिलेला खासदार त्यांनी मांडलं का संसदेत कांदा प्रश्न काय आहे? आज माझा कांदा 400 रुपये किलो, 400 रुपये क्विंटल जात होता. विचारला का प्रश्न? एखादा प्रश्न संसदेत मांडला का की आमचा बुवा तुम्ही निर्यात चालू करा, आज निर्यात बंद आहे कांद्याची, चालू आहे का निर्यात? मग असे जर प्रश्न आहे तर कोणता कोणता तुम्ही आता एवढी बी लोकसंख्या याच्यात एकापैकी इथं जवळजवळ 700 ते 800 तरुण आता नुसतं बेरोजगार फिरताय, कामं नाही यांना, कामं नाही धंदे नाही, हे डायरेक्ट व्यसनाधीनकडे वळलेले आहेत आता लोक.
कांदा
बोटावर मोजण्यासारखे लोक सांगतील तुम्हाला की नरेंद्र मोदीला सपोर्ट करा असं, बोटावर मोजण्यासारखे.
नक्कीच या ठिकाणी तरुणांचा रोजगाराचा प्रश्न देखील या ठिकाणी ऐरणीवरती आहे. दादा, काय सांगाल, लोकसभा निवडणूक सुरू आहे, विकासाचे मुद्दे पुढे येत आहेत, काय वाटतं?
माझं म्हणणं आहे राहुल गांधीला एक टाइम चान्स द्यावा पंतप्रधान आहे. तरुण तरुण आहे तो आता. जसं ग्रामपंचायतीला आपण म्हणतो त्याला चान्स द्या, तसं त्याला बी चान्स द्या मुख्यमंत्री पंतप्रधान म्हणा.
पंतप्रधानपदी राहुल गांधी यांना चान्स मिळाला
हो, त्यांना बी चान्स मिळाला, तरुण आहे त्याच्यामुळे.
ठिकाणी पंतप्रधानपदी चान्स मिळाला पाहिजे असे देखील वक्तव्य या ठिकाणी आहेत. अजून आपल्यासोबत अनेक बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय सांगाल, विकासाचा मुद्दा छेडला गेला, रोजगारीचा मुद्दा छेडला गेला आणि आज लोकसभेची निवडणूक, काय वाटतं आपल्याला?
नमस्कार. आतापर्यंत जे आपला विषय, आपण देशाचा जर विचार केला तर 70 वर्षातले जे काही यांनी करून ठेवलेल्या चुका आहेत त्या चुकांकडे कोणीच लक्ष दिलं नाही. आज म्हणायला गेलं तर म्हणणारी बरीच मंडळी आहे की दोष दिले जातात, पण ते दोष कोणाला दिले पाहिजे, कशामुळे दोष निर्माण झाले याचाही अभ्यास झाला पाहिजे. मागच्या 70 वर्षात 80 वेळेस घटनेत दुरुस्त्या केल्या, बदल केले यांनी, त्यांनी त्याचा जो दुष्परिणाम आहे तो सर्व जनतेला भोगावा लागतो, याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे. आणि आज जे आपण जो विषय चाललो आहे अबकी बार पण त्याच आहे की या जे बदल झाले त्या बदलांसाठी आपण तयार राहिलं पाहिजे आणि त्यासाठी उमेदवार खालचा उमेदवार कोण आहे त्याला मोदी काही अर्थ नाही आहे. मोदींचे हात कसे बळकट होतील आणि आपल्या फायद्यासाठीचे निर्णय या सरकारला कसे घेता येतील याच्याकडे सर्वांचे लक्ष द्यायला पाहिजे. बाकी दुसरा विषय जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने एक आपले मत व्यक्त करू शकतो, उमेदवार पण समोर आला पाहिजे. सोडले तर एखादा नवीन एखादा चांगला उमेदवार समोर आणून दाखवा की या माणसाने जे देशासाठी आपल्या समाजा जनतेसाठी काहीतरी केलंय, असं चांगलं उदाहरणं दिले तर आपण त्यांचा विचार करू शकतो. पण अजून एकही उमेदवार समोर आला नाही आणि फक्त आपल्या मनातल्या नाराजग्या व्यक्त करण्यात काहीच अर्थ नाही आहे. मग एक तर स्वतः तयारी करावी, नाही तर मग मोदींचे हात बळकट करावे.
स्वतः निवडणुकीला तयारी करावी किंवा मोदींचे हात बळकट करावे. विकासाचा मुद्दा या ठिकाणी छेडला गेला, काय वाटतं आपल्याला?
विकास जर म्हटलं, विकासाच्या बाबतीत कुठल्या ह्याच्यात मोदी सरकार मागे आहेत. आज लोकांना योजना काय आहेत ह्या लोकांना माहितीच पडत नाही किंवा स्वतः फक्त मोबाईलवर टाइमपास म्हणून त्याचा वापर करतील. अनेक योजना मोबाईलवर सुद्धा आलेल्या आहेत, पण त्या योजना माझ्यासाठी कशा लायक आहेत ते कोणी विचार करत नाही. मी काय केलं पाहिजे? आज 1 लाखापासून तर 5 कोटीपर्यंत सरकार कर्ज देत आहेत. ठीक आहे, नोकऱ्या प्रत्येकाला देणं शक्य आहे का? 140 कोटी जनता आहे, यांना प्रत्येकाला नोकरी दिली जाऊ शकते का? आणि जर नोकरी जर देता येत नसेल तर मग मुलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न करायला नको का? एक साधारण शेतकरी जरी असला 1 एकरपासून तर 5 एकरपर्यंतच्या शेतकऱ्याला सरकार काय देतंय आपल्या तरुणांना माहिती नाही. फक्त शिक्षण झालंय आणि विषय संपला. आता आहे भाऊ, शिक्षण घेतलं म्हणून उपकार झाले आमचे आणि आता आम्हाला काहीतरी आयती नोकरी द्या, एवढा विषय जर आपण घेतला तर कोणतंच सरकार त्याला लायक नाही आहे. कोणीच ते करू शकत नाही.
इंडस्ट्री उभ्या करण्यासंदर्भात काही प्लांट महाराष्ट्रामध्ये आणण्यासंदर्भात काही नियोजन?
आपल्या भारत सरकारने यासाठी अनेक योजना आणलेल्या आहेत. आता शेतकऱ्यांसाठी PMEGP, CMEGP झालं, नंतर PMFME अंतर्गत सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग आहेत. आपल्या भागात तयार होणाऱ्या उत्पन्नावर आपण अनेक प्रकारे वेगवेगळ्या प्रक्रिया करून तो माल त्याची किंमत वाढवू शकतो. मूल्यवर्धन केलेला माल आपल्याला त्याचं स्टोरेज वाढतं, वाटेल तिथे त्याला मालाला मागणी आहे. फक्त ते कसं तेवढं फक्त अभ्यास करून त्या दृष्टीने आपण व्यक्तिगत प्रयत्न केला पाहिजे.
नक्की ठीक आहे ना. आपण बोलले की नोकरी प्रत्येकाला देणं शक्य नाही, तरुण वर्ग आहे तो बेरोजगार फिरतोय, त्यांनी व्यवसाय लागला पाहिजे. पण सरकारतर्फे अशा काही स्कीम आहेत का की त्यांना कर्ज मिळू शकतं, प्रोत्साहन मिळू शकतं, काय वाटतं?
हो, अनेक योजना आहेत. आता जर मागे जर विषय आला तर विश्वकर्मा योजनेअंतर्गत 1 लाख ते 3 लाख रुपयापर्यंत प्रायमरी होतं. त्यानंतर CMEGP आणि PMEGP अंतर्गत 1 लाखापासून 10 लाखापर्यंत विदाऊट मॉर्गेज कर्ज दिले जातात. त्याच्यासाठी जवळ 47-48 व्यवसाय आहेत. त्या व्यवसायातले आपण कोणतं करू शकतो आपणही शोधलं पाहिजे. त्यानंतर मोठे शेतकरी असतील तर त्यांना 20 लाखापासून तर 1 कोटीपर्यंत NLM अंतर्गत अनेक योजना दिलेल्या आहेत. त्यात आपण जनावरांचे संगोपन करू शकतो. साठी पण अनेक संधी आहेत. जवळजवळ 4 कोटीचं अनुदान असलेलं गोपाल मिशन अंतर्गत आपल्याला 4 कोटीचं कर्ज मिळतं, त्याच्यात 2 कोटी अनुदान आहे. हे सर्व योजना शेतकरी, पण ते आपल्याला माहीत पडायला पाहिजे ना. आपल्याला जर मोबाईलमधून आणि बाकी टाइमपास करण्यातून वेळ जर मिळत नसेल तर आपण या गोष्टी शोधू. प्रत्येकाच्या घरी येऊन प्रत्येकाला तो काही सरकारी योजना सांगणार नाही कोणी. ज्या जाहिरात होतात त्या जाहिरातींकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्याला मी किती लायक आहे हे तो आपण स्वतः ठरवायला पाहिजे.
नक्की ज्या योजना येतात त्या योजनांकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. परंतु आपण काय सांगाल, या योजनांची जनजागृती होते का योग्य पद्धतीने?
नमस्कार, मी गोरक्ष प्रकाश पवार, आंबेडकर नगर अजंग येथून बोलतो. नक्कीच योजना या आहेत, सरकारच्या योजना आहेत, पण त्या ग्रामीण लेवलला या प्रत्येकापर्यंत पोहोचत नाहीत आणि त्या योजना न पोचल्यामुळे बऱ्याच वेळेस ते लोकांची नाराजगी आहे की आम्हाला कामधंदे नाहीत, आम्हाला रोजगार नाही, आम्हाला व्यवसाय नाही. पण आता मोरे भाऊंनी सांगितल्याप्रमाणे की योजनांपर्यंत आपण पण पोचलं पाहिजे नक्कीच, कारण स्वतः कुठेतरी सुरुवात केल्याशिवाय सरकार सर्व गोष्टी आपल्या दारात आणून ठेवणार नाही, आपल्यालाही पुढे जायला पाहिजे. कारण प्रयत्न केला तरच कुठल्याही गोष्टी शक्य आहेत. म्हणून
काय वाटतं आपल्याला, देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांना किती पसंती मिळेल?
नक्कीच नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत जे त्यांचं जे काम आहे ते निश्चितच चांगलं आहे. त्यांनी प्रत्येक क्षेत्रात लक्ष दिले. मग तरुण वर्ग असो, खेळाचं क्षेत्र असो, शेतीविषयी असो, प्रत्येक क्षेत्रात पण सगळेच मुद्दे या ठिकाणी उचलले गेले नाहीत आणि त्यानुसार नरेंद्र मोदींना पाठिंबा सर्व स्तरातून मिळतोय, ही गोष्ट खरी. कारण त्यांनी नॅशनल लेवलला जेवढं काम केलंय तेवढं काम आतापर्यंत इंदिरा गांधीनंतर कोणीच केलेलं नव्हतं. त्या पद्धतीने त्यांना संमिश्र प्रतिक्रिया तशा मिळत आहे. इंदिरा गांधींनी ज्या पद्धतीने 1962 1972च्या वारमध्ये ज्या पद्धतीने काम केलं आणि त्यामुळे भारताला एक चांगल्या स्थितीत नेऊन ठेवलं होतं. एक चांगला स्टेबल इंडियाचा एक भक्कम पाया तयार झालेला होता. त्यानुसार त्याच पद्धतीने आज इंदिरा गांधीनंतर लोकप्रियता ही नरेंद्र मोदी यांना मिळालेली आहे.
नक्कीच आपण या ठिकाणी अजंग गावामध्ये आलेलो होतो आणि ह्या बांधवांनी एक जागरूक नागरिक कसा असावा तो अजंग गावासारखा असावा या ठिकाणी आपण म्हणू शकतो. प्रत्येक व्यक्तीने आपल्या मनातील भाव व्यक्त केले, आपल्या भावना व्यक्त केल्या. या ठिकाणी दुःख असतील किंवा मांडण्याचा प्रयत्न केला, आपले समर्थन असेल किंवा आपला विरोध असेल ते देखील दर्शवण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने या जागरूक नागरिकांची आपल्या देशाला गरज आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. याच प्रकारे आपण विविध गावांमध्ये जाणार आहोत, जनतेचा कौल जाणून घेणार आहोत. तोपर्यंत बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.